मित्रांनो, जर आपण शेतकरी असाल किंवा शेतकरी पुत्र असाल किंवा शेतकऱ्यांचे नातेवाईक असाल तर हा व्हिडिओ आपल्यासाठी नक्की फायद्याचा असणार आहे. कारण शेतीमध्ये काम करणं आता कठीण होत चाललं आहे, मजूर मिळणं कठीण होत चाललं आहे. परिणामी आपल्या शेतीमध्ये फवारणी करणे व इतर कामे करण्यासाठी आपल्याला त्रासदायक होत चालणार आहे. तर समजा आपला चना जर हा गुडघ्याच्या वरता आहे तर आपले पाय फुटतात, परिणामी त्याला खार असतो आणि आपल्या पायाचं नुकसान होतं आहे, मोठ्या मोठ्या जखमा होतात आणि चण्यामध्ये सरपटणारे प्राणी जेव्हा सापसारखे प्राणी असतात किंवा काच काटे किंवा इतर पत्थर कंकर असेल तर ते तुमच्या पायाला दुखापत करते. परिणामी आपल्याला दुखापत होते, आपलं काम होत नाही, आर्थिक परिस्थितीला सुद्धा आपल्याला समोर जावं लागते. अशा परिस्थितीमध्ये बाहेर देशामध्ये सर्व प्रकारच्या यंत्रणा उपलब्ध आहे. आपल्या शेतकरीच्या रक्षणासाठी आपण एक शूज आणलेला आहे, त्या शूजबद्दलची ही माहिती आहे. इतर शेतकऱ्यांना, सर्व शेतकऱ्यांना फॉरवर्ड करा, मित्रपरिवाराला. आणि आपला वडील शेतीत राबतोय तर त्या मुलांनीसुद्धा आपल्या वडिलाची काळजी घ्या, कारण या पिकामध्ये कुठल्या प्रकारचे प्राणी असतील आणि त्याला काय दुखापत होणार आहे हे फक्त एक शेतकरी पुत्र जाणू शकतो, शेतकऱ्याचा नातेवाईक जाणू शकतो किंवा स्वतः शेतकरी जाणू शकतो की आपल्याला शेतीमध्ये शेती करताना किती अडचणी येतात, फवारणी करताना आपल्याला किती त्रास होतो, मजूरसुद्धा मिळत नाही. तर मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटीपर्यंत पहा, तुम्हाला खूप फायद्याचा होणार आहे. तर मित्रांनो, हा आहे तो शूज. आपण याला कसा वापरायचा, काय वापरायचा, वापरायला एकदम हलका आहे. मी आता थोडा व्हिडिओ लेट बनवतोय त्याच्यामुळे मी वापरल्यानंतर याला सांगतोय. वापरायला एकदम हलका आहे, तुमच्या गुडघ्याच्या वरतं जाईल. मी तुम्हाला लावून दाखवतो. एकदम हलका आहे, वॉशिंग करता येते. सर्व प्रकारच्या कामासाठी तुम्हाला हा शूज वापरता येतो. वापरासाठी सुद्धा एकदम सोपा आहे. तुम्ही तुमच्या लुक्समध्ये, या लुक्समध्ये किंवा करदोड्यामध्ये किंवा बेल्टमध्ये याला या प्रकारे खोचून घ्या. तुम्हाला फिटिंग करायला सुद्धा एकदम सोपा आहे. या प्रकारे त्याला फिटिंग करा. हा दुसरा पायातला शूज आहे. दोन्ही शूज या प्रकारे खोचून घ्यायचा आहे. इथे लॉक पण होतात. तर बघा, हा एवढ्या साईजमध्ये लांब आहे, हा इथे लॉक होतो, याला लॉक पण दिलेला आहे. बघा, हा तुमच्या गुडघ्याच्या वरतं म्हणजे मांडीपर्यंत आहे. दोन्ही शूज मांडीपर्यंत आहे. आता याच्यापेक्षा हाईटला इथपर्यंत जरी तुमच्या कुठलंही पीक असेल, सोयाबीन असेल, चना असेल, गहू असेल, कुठलंही असेल, तर तुम्हाला इथे काही अडचण जाणार नाही. जबरदस्त अशी याची बनावट आहे. हँगिंगसाठी सोपा आहे. हा एकदम लाईट वेट आहे, इथपर्यंत गनबूट आहे. त्याच्यावरती PVC virgin मटेरियलपासून हे बनवलेला शूज आहे. PVC व्हर्जिनपासून बनवलेला हा शूज आहे. एकदम सोपा आहे. आता एवढा ऊन आहे, थोडाफार फक्त हे होतो, नाही तर एकदम एकदम लाईट वेट आहे. कशाही प्रकारे वापरता येतो, मुडतोय जबरदस्त, खालून तळव्याला सुद्धा मजबूत आहे, एकदम काही हलका नाही आहे. याला फोल्ड पण करता येतं, वॉश करता येतं आणि व्यवस्थित ठेवता सुद्धा येतं.
ज्या शेतकऱ्यांना हा शूज पाहिजे आहे त्यांनी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती मला फोन करा, आपण घरपोच देतोय. हा शूज अवश्य वापरा, कारण आपल्या जीवाची सेफ्टी खूप महत्त्वाची आहे. नंतर काम नंतर, जीवाची सेफ्टी पहिले आणि काम नंतर. तर जे मित्र, परिवार, भाऊ बहन किंवा वडील ज्यांचे शेतकरी आहे त्यांना हा व्हिडिओ पाठवा आणि त्यांना ह्या शूजबद्दल सांगा की बाबा तुझ्या जीवाचं रक्षण पहिले कर, नंतर काम. तर हा शूज वापरा, खूप जबरदस्त असणार आहे. तर बघा मित्रांनो, आपण फवारणी करतोय आणि हा शूज वापरून फवारणी करतोय. व्हिडिओ कसा वाटला एकदा कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, जेणेकरून या शूजचे फायदे इतर आपल्या मित्रांना, नातेवाईकांना आणि शेतकऱ्यांना होईल, जेणेकरून त्यांच्यासुद्धा जीवाचं रक्षण होईल, त्यांना शेतीमध्ये काम करता येईल, परिणामी उत्पन्नसुद्धा वाढेल आणि त्यांची आर्थिक परिस्थितीसुद्धा चांगली होईल. तर सो thank you. Jai Hind, Jai Bharat, जय जवान, जय किसान. या शूजच्या मागणीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती तुम्ही ऑर्डर करायचा आहे. आपण महाराष्ट्रामध्ये ST bus पार्सलने किंवा पोस्टाने किंवा कुरिअरनी आपण घरपोच देतोय.